नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवरती पहिली मेरिट लिस्ट विदाऊट इंटरव्ह्यूची पण डिक्लेअर करण्यात आलेली आहे आणि या माध्यमातून बऱ्याच उमेदवारांचं सिलेक्शन निवड झालेली आहे, परंतु काही उमेदवारांची पण निवड झालेली आहे नाही. आणि जर तुम्ही पण निवड यादी पण पाहिली तर त्याच्यामध्ये बऱ्याच उमेदवारांना असं वाटत आहे की त्या निवड यादीमध्ये काही चुका आहेत, कारण आम्हाला जास्त मार्क असून सुद्धा किंवा जनरल कॅटेगरी जे मेरिट आहे ते कमी लागून सुद्धा कॅटेगरीचं मेरिट जास्त लागलं आणि त्याच्यामुळे आमची निवड होऊ शकलेली नाही. तर या ठिकाणी तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून पुढे वर्धा जिल्हा परिषदेची निवड यादी दिसत असेल तर यामध्ये जनरल कॅटेगरी म्हणजे जो जनरल प्रवर्ग आहे, ज्या अनारक्षित जागा असतात, खुला प्रवर्ग आपण त्याला म्हणूया, तर खुल्या प्रवर्गामध्ये जे जनरल कॅटेगरी आहे, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त ज्या जागा असतात त्याचं मेरिट जो कट ऑफ आहे तो 121 पण लागलेला तुम्हाला दिसेल. आणि त्यानंतर ज्या महिला आरक्षणाच्या जागा आहेत त्या महिला आरक्षणाचे जे मेरिट आहे, जो कट ऑफ आहे तो 114 लागलेला आहे. आता जर तुम्ही खाली पाहिलं तर याच्यामध्ये शेड्यूल कास्ट म्हणजे SC category महिलांचा जो कट ऑफ आहे तो 137 लागलेला आहे. तसंच जर खाली पाहिलं NTD general प्रवर्ग NTD यामध्ये 132 हा कट ऑफ लागलेला आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की जनरल प्रवर्ग म्हणजे खुला प्रवर्ग आहे त्याचं मेरिट हे कमी लागलेलं आहे आणि कॅटेगरीचं म्हणजे ज्या आरक्षित जागा आहेत त्याचं मेरिट जास्त लागलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी हे उलटच झालेलं आहे असं तुमच्या मनामध्ये भावना निर्माण झालेली असेल की या ठिकाणी जनरलचं मेरिट तर कधीही जास्त लागतं आणि कॅटेगरीचं मेरिट हे कमी लागतं, मग आता नेमकं असं का झालेलं आहे? तर असा तुमच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला असेल किंवा एक अन्यायाची भावना तुमच्या मनामध्ये निर्माण झालेली असेल तर त्या बाबतीमध्ये सुद्धा आयुक्त कार्यालयामार्फत ज्या सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहे त्याच्या माध्यमातून तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यात आलेलं आहे. ते म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे एक विशेष अनुज्ञेय याचिका क्रमांक 11254/2019 दाखल करण्यात आलेली होती आणि त्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे जर एखादे उमेदवार म्हणजे आरक्षित प्रवर्गातील उमेदवाराने अर्हता परीक्षेमध्ये म्हणजे काय TET किंवा CTET या परीक्षेमध्ये पात्रताविषयक बाबींमध्ये जर सवलत घेतलेली असेल, म्हणजे समजा तुम्ही OBC किंवा SC ST या कॅटेगरीमधून तुम्ही CTET किंवा TET परीक्षा हे उत्तीर्ण केलेली असेल, म्हणजे थोडक्यात तुम्हाला 5% सवलत दिलेली असेल, 82 मार्क्स असेल, तुम्हाला 89 मार्क्स असतील आणि तुम्ही त्या कॅटेगरीमधून उत्तीर्ण झालेला आहात, तर असा उमेदवार त्यांच्या मूळ संवर्गातून निवडला जाण्यास पात्र असेल. म्हणजे जर तुम्ही 89 मार्काने 85 मार्काने OBC कॅटेगरीमधून किंवा SC ST कोणत्याही कॅटेगरीमधून जर तुम्ही CTET किंवा TET परीक्षा पास केलेली असेल तर तुमची निवड शिक्षक भरतीमध्ये तुमची निवड फक्त त्याच कॅटेगरीमधून होईल आणि त्यासाठी तुम्ही पात्र असाल. तर अशा प्रकारची कोणतीही सवलत म्हणजे जर तुम्ही कोणतीही सवलत म्हणजे तुम्ही OBC मधून फॉर्म भरला, SC ST कॅटेगरीमधून तुम्ही फॉर्म भरला आणि तुम्हाला त्या CTET किंवा TET परीक्षेमध्ये पण 90 मार्क मिळाले म्हणजे पूर्णपणे 60% गुण जर तुम्हाला TET किंवा CTET मध्ये जर मिळाले, म्हणजे तुम्ही सवलत घेतली नाही, पासिंग होण्यासाठी तुम्ही कोणत्याही कास्टची 5% सवलत घेतलेली नाही, तर अशी सवलत न घेता अशा आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांनी जर ती अर्हता प्राप्त केलेली असेल व अंतिम गुण मूल्यांकनानुसार असे उमेदवार खुल्या प्रवर्गातून पात्र ठरत असेल तर तो खुल्या प्रवर्गात समाविष्ट होऊ शकेल असे तत्व निश्चित झाल्याचे दिसून येतं. तर ते या अनुज्ञेय याचिकेनुसार त्यानुसार शिक्षक पात्रता परिषद आरक्षित प्रवर्गासाठी असलेली सवलत घेऊन जर पात्र ठरलेले उमेदवार त्यांच्या त्यांच्या प्रवर्गातून निवडीसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर तुम्ही OBC असाल, NTC, NTD कोणत्याही कॅटेगरीमधून तुम्ही ॲप्लिकेशन केलेलं आहे, इव्हन तुमचं EWS असेल आणि जर या परीक्षेमध्ये तुम्हाला 90 पेक्षा कमी मार्क असतील, म्हणजे 89 असतील किंवा 82 असेल, यापैकी तुम्हाला म्हणजे 60% पूर्णपणे नसतील, तर तुम्ही त्या आरक्षित प्रवर्गाचा लाभ घेतलेला पास CTET किंवा TET परीक्षा पास होण्यासाठी, तर तुम्हाला फक्त तुमच्या कॅटेगरीमधून निवडण्यात आलेलं आहे. तर अशा आरक्षित प्रवर्गातील ज्या उमेदवारांनी अशी कोणतीही सवलत घेतलेली नाही, मात्र कोणी अशी सवलत नाही घेतली, त्यांना CTET किंवा TET मध्ये 90 किंवा त्याच्यापेक्षा जास्त मार्क आहेत, त्याच्यामुळे तुम्ही ती सवलत घेतलेली नाही, तर असे उमेदवार हे गुणवत्ता यादीतील त्यांच्या स्थानानुसार खुल्या प्रवर्गातून निवडीसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. म्हणजे काय, या ठिकाणी तुम्हाला जे दिसत आहे की ओपन प्रवर्गाचं जे मेरिट आहे ते कमी लागलं आणि SC आणि NTD या प्रवर्गाचं मेरिट हे जास्त लागले. याचं कारण हे आहे की या ठिकाणी जी महिला निवडण्यात आलेली आहे 137 मार्कावरनं, तर या महिलेला CTET किंवा TET मध्ये 89 किंवा 82 मार्क्स TET किंवा CTET मध्ये आहेत आणि त्यामुळे या महिलेचा जो टेटचा स्कोर आहे तो ओपन प्रवर्गापेक्षा जास्त असून सुद्धा त्यांचा विचार ओपन प्रवर्गामधून केलेला नाही. तसेच खाली सुद्धा NTD मध्ये 132 मार्क आहेत, त्यांचं जी निवड आहे ती ओपन मधून व्हायला पाहिजे होती, परंतु त्यांना TET CTET मध्ये 89 किंवा 82-83 मार्क असतील आणि त्यामुळे त्यांची निवड ही ओपन मधून झाली नाही. त्याच्यामुळेच या ठिकाणी हे तत्व किंवा जर तुम्ही त्या आरक्षित प्रवर्गाचा लाभ घेतलेला नसेल, म्हणजे तुम्हाला 90 पेक्षा जास्त मार्क असतील तर तुम्हाला ओपन मधून निवड तुमची केलेली आहे आणि त्याच्यामुळे हा जो फरक आहे तो दिसतोय. आता नेमकं हे कशावरून, नेमकं याला काय आधार आहे का, तर आधार या ठिकाणी आहे आणि आधार तुम्हाला जो सांगितलेला आहे, जी अनुज्ञेय याचिका आहे त्याची जी जजमेंट आहे ते जजमेंट तुमच्या समोर मी या ठिकाणी सादर करतोय. यामध्ये नेमक्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत तर ते सुद्धा आपण या ठिकाणी थोडंसं डिस्कस करूयात, तर त्याच्यामुळे तुमच्या मनातला जो संभ्रम आहे तो दूर होईल. आता ही जी बाब आहे तर ही बाब फक्त महाराष्ट्रामध्ये पण लागू केलेली नव्हती. जी काय 2017ची भरती प्रक्रिया झाली त्याच्यामध्ये हा नियम पण लागू केलेला नव्हता, परंतु हा जो नियम आहे हा नियम ऑलरेडी पूर्ण ऑल इंडियामध्ये पण लागू आहे.
थोडक्यात जे काही DSSSB Delhi स्थित ज्या संस्था आहेत त्याच्यामध्ये जे काही शिक्षक भरती होत असते त्याच्यामध्ये एखाद्या कॅटेगरीमधून एखादा उमेदवार त्या ठिकाणी परीक्षेमध्ये बसला शिक्षक पदभरतीसाठी आणि जर त्या उमेदवाराला पण 90 पेक्षा कमी मार्क्स असतील, म्हणजे जर 90 मार्क नसतील तर त्या उमेदवाराचा विचार हा ओपन प्रवर्गातील जागेसाठी केला जात नाही. म्हणजे जर समजा तुम्ही OBC मधून ॲप्लिकेशन केलं तर तुम्हाला ओपन प्रवर्गातील जागेसाठी किंवा त्या जागेसाठी तुमचा विचार व्हावा असं वाटत असेल तर तुम्ही TET किंवा CTET ही परीक्षा 90 किंवा त्यापेक्षा जास्त मार्कांनी उत्तीर्ण असणं फार गरजेचं आहे, अन्यथा तुमचा त्या कॅटेगरीमधून विचार होतो. आता ही जी यादी, ही जी काही याचिका आहे, याचिका जी काही गव्हर्नमेंट ऑफ दिल्ली आहे म्हणजे जी DSSSB संस्था आहे तर त्यांनीच दाखल केलेली होती सर्वोच्च न्यायालयामध्ये. आता या पाठीमागचे जे प्रकरण आहे ते असं आहे की जे प्रदीप कुमार किंवा वर्सेस इतर जे आहेत तर ते OBC कॅटेगरीमधून होते, हे OBC कॅटेगरीमधून होते आणि या उमेदवारांनी आपली जी CTET examination आहे ती 90 पेक्षा कमी मार्काने उत्तीर्ण केली होती, म्हणजे त्यांना 89 असतील किंवा 82 मार्क असतील, म्हणजे त्यांनी CTET किंवा TET pass होण्यासाठी त्यांच्या आरक्षित प्रवर्गाचा पण लाभ घेतलेला होता. आता या उमेदवारांचं असं मत होतं की ज्यावेळेस DSSSB ने आपल्या जाहिराती प्रसिद्ध केल्या, निवड यादी ज्यावेळेस डिक्लेअर झाली त्यावेळेस अशा उमेदवाराला जी DSSSB ची लेखी परीक्षा होते त्याच्यामध्ये जास्त मार्क होते आणि ज्यावेळेस निवड यादी डिक्लेअर करण्यात आली त्यावेळेस या उमेदवाराचा जास्त मार्क असून सुद्धा ओपन प्रवर्गामधून त्यांची निवड झाली नाही आणि त्यामुळे या उमेदवारांनी माझी ओपन प्रवर्गामधून निवड का झाली नाही यासाठी कॅटमध्ये त्यांनी एक ॲप्लिकेशन दाखल केलं होतं सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल म्हणजे कॅट. तर कॅटने अशा प्रकारचा एक निकाल त्या विद्यार्थ्याच्या बाजूने दिला की या उमेदवाराला ओपन प्रवर्गापेक्षा जास्त मार्क आहेत त्यामुळे यांची निवड ओपन प्रवर्गामधून व्हावी आणि त्यामुळे त्यांना ओपन प्रवर्गातून घ्यावं अशा प्रकारचा निकाल कॅटने दिला. परंतु त्याच्यानंतर जे Delhi Subordinate Services Selection Board आहे म्हणजे DSSSB जे संस्था आहे या संस्थेने अपील केलं दिल्ली न्यायालयामध्ये, दिल्ली हायकोर्टमध्ये अपील केलं की या उमेदवाराने CTET किंवा TET परीक्षा पास होण्यासाठी आपल्या कॅटेगरीचा लाभ घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे या उमेदवाराला ओपन प्रवर्गातील जागेवरती घेता येणार नाही. कारण जे क्वालिफिकेशन ठरवण्यात आलेलं होतं तर ते ठरवण्यात आलेलं होतं की त्या कोणत्याही पोस्टसाठी म्हणजे 6वी ते 8वीसाठी म्हणजे TGT पद आहे त्यासाठी 6वी ते 8वीसाठी B.Ed ही पात्रता आहे असायला पाहिजे आणि CTET परीक्षा उत्तीर्ण असायला पाहिजे. त्यानंतर सर्वोच्च जे काही उच्च न्यायालय दिल्ली उच्च न्यायालय आहे त्यांनी सुद्धा काय केलं, जे DSSSB जे ॲप्लिकेशन आहे, जे अपील आहे त्या ठिकाणी फेटाळलं की जे कॅटने जो निर्णय दिला आहे की या उमेदवाराची जी निवड आहे तर ती ओपन प्रवर्गामधून झाली पाहिजे, कारण त्यांनी जरी TET किंवा CTET pass व्हायला कॅटेगरीचा लाभ घेतलेला असेल तरी सुद्धा त्याला ओपन प्रवर्गापेक्षा जास्त मार्क या परीक्षेमध्ये आहे, त्यामुळे त्याचा जो विचार आहे तो ओपन प्रवर्गामधून व्हावा. तर यासाठी या ठिकाणी जो निर्णय कशा प्रकारे दिला हे मेन्शन केलेलं आहे, कारण कॅटने अशा प्रकारे विचार केला की जर CTET किंवा TET जे मार्क आहेत हे जर निवड प्रक्रियेमध्ये पहा ग्राह्य धरले जाणार नाही, म्हणजे जी अंतिम निवड आहे थोडक्यात आपल्या टेट बाबतीमध्ये जी तुमची अंतिम निवड आहे ती कशावर होणार आहे तर पहा टेट परीक्षेवर तुमची अंतिम निवड होणार आहे. तसंच DSSSB ने सुद्धा जी अंतिम निवड विद्यार्थ्यांची केली की त्यांनी जी लेखी परीक्षा घेतली त्याच्या आधारित पहा केलेली आहे आणि त्याच्यामुळं जे उच्च न्यायालय पहा दिल्ली उच्च न्यायालय किंवा जे कॅट आहे त्यांनी अशा प्रकारचं एक ऑब्झर्वेशन पण नोंदवलं की जर तुम्ही CTET किंवा TETच्या मार्काला वेटेज देणार नसाल शेवटच्या अंतिम निवडीसाठी तर त्या उमेदवाराने जी शेवटची परीक्षा आहे त्याच्यामध्ये ओपन प्रवर्गापेक्षा जास्त मार्क घेतलेले आहेत, त्यामुळे त्यांना त्या प्रवर्गाचा पण लाभ द्यावा आणि त्यामुळे DSSSB जे काय ॲप्लिकेशन जी अपील आहे त्या ठिकाणी पहा फेटाळून लावली. त्यानंतर पहा जे दिल्ली हायकोर्ट आहे, दिल्ली हायकोर्टने पहा एक ऑब्झर्वेशन पण नोंदवलं की जी काय ऑर्डर किंवा ज्यामुळे DSSSB जे ॲप्लिकेशन आहे किंवा जे अपील आहे ते पहा फेटाळून लावण्यात आली, तर त्याच्या पाठीमागे त्यांनी एक ऑब्झर्वेशन पण नोंदवलं की ज्यावेळेस तुम्ही जाहिराती दिलेल्या होत्या, म्हणजे बघा तुमचं सुद्धा हेच आता मत येत आहे की ज्यावेळेस टेटने आपली जाहिरात दिली त्याच वेळेस तसं मेन्शन करायला पाहिजे होतं की जर तुम्हाला ओपन एवढेच म्हणजे 90 मार्क असेल CTET किंवा TET मध्ये तरच तुमचं ओपनमधून विचार होईल, अन्यथा तुमचा विचार त्या त्या कॅटेगरीमधून होईल, अशा प्रकारे तुम्ही जाहिरातीमध्ये द्यायला पाहिजे होतं. असाच जो प्रश्न आहे तोही त्या ठिकाणी उपस्थित झालेला होता आणि दिल्ली हायकोर्टने सुद्धा तशा प्रकारचं ऑब्झर्वेशन पण नोंदवलेलं होतं की जी काय स्पेसिफिक ॲडव्हर्टाइजमेंट आहे, जी जाहिरात आहे त्याच्यामध्ये कुठेही मेन्शन केलं नाही की CTET qualification तुमची जी असायला पाहिजे ती 60% मार्कानेच तुम्ही उत्तीर्ण असायला पाहिजे तर तुमचा जनरल कॅटेगरीवरती विचार केला जाईल, अशा प्रकारचं जे स्टेटमेंट आहे, जे ऑब्झर्वेशन आहे ते पण नोंदवलेलं होतं आणि त्याच्यामुळेच हायकोर्टाने DSSSB जो काही अपील आहे ते आपण म्हणूया की रिजेक्ट केलेलं होतं की या उमेदवाराला ओपनमधून घेऊ नका. आता त्याच्यानंतर DSSSB ने काय केलं, सर्वोच्च न्यायालयाकडे म्हणजे सुप्रीम कोर्टकडे आपलं जे अपील आहे ते केलं. जी विशेष अनुज्ञ याचिका आहे, आपण जो याबद्दल जे बोलतो जी विशेष अनुज्ञ याचिका आहे 1154, तर या बाबतीमध्ये या ठिकाणी त्यांनी याचिका दाखल केल्यानंतर सर्व ज्या गोष्टी आहेत त्या सांगितल्या की NCT जी NCT pass शिक्षकांची जी पात्रता नेमकी काय असणार आहे हे ठरवतं. त्यांनी सांगितलं की NCTने 2010 मध्ये TET वगैरे पण लागू केली आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये किती टक्के मार्क्स पास होण्यासाठी आवश्यक आहेत, तर या ठिकाणी सांगितलेलं आहे की 60% मार्क्स हे CTET किंवा TET उत्तीर्ण होण्यासाठी आवश्यक आहेत. 60% म्हणजे काय, तर ओपन प्रवर्गासाठी, म्हणजे ओपन प्रवर्गासाठी 60% मार्क्स आवश्यक आहेत आणि जे इतर कॅटेगरीमधील उमेदवार असतील त्यांना त्या कॅटेगरीचा लाभ घ्यायचा असेल तर 5% सवलत दिली जाईल. म्हणजे अशा प्रकारची जी सवलत आहे, अशा प्रकारचे स्टेटमेंट आहे त्या ठिकाणी NCT ने पण दिलेलं आहे. आता याच्यामध्ये पण सगळं सांगितलेलं आहे की 60% मार्क्स पण लागतील आणि त्याच्यानंतर 5% जी सवलत आहे ती SC, ST, OBC आणि अपंग प्रवर्गातील उमेदवारांना पण असणार आहे.
त्यानंतर पहा याचा निकाल देत असताना जे न्यायमूर्ती पहा भानुमती आहेत तर यांनी एक पहा ऑब्झर्वेशन दिलं किंवा एक दाखला दिला. आता आपण त्याला DOP असं पहा म्हणतो, पहा DOP. आणि हेच या ठिकाणी माननीय आयुक्तांनी सांगितलेलं आहे की जे DOP आहे ते वाचा. DOP मध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे, पण DOP मध्ये पहा काय सांगितलेलं आहे. 1998 मध्ये या बाबतीमध्ये जे काय रेग्युलेशन जे नियम आहे ते ठरवण्यात आलं. याच्यामध्ये सांगितलेलं आहे की जर समजा एखादा उमेदवार पहा SC ST OBC कोणत्याही कॅटेगरीमधील आहे आणि गुणवत्तेनुसार जर अशा उमेदवाराची पहा ओपन प्रवर्गामध्ये पण निवड झाली, म्हणजे तो नोकरी करतोय पहा ओपनच्या बिंदूवरती, तर अशा उमेदवाराची जे काय ऍडजस्टमेंट आहे, जे समायोजन आहे ते त्या कॅटेगरीमधून होणार नाही. म्हणजे एखाद्याची OBC मधून निवड ही ओपन प्रवर्गामध्ये झाली परंतु तो कुठेही एखाद्या संस्थेमध्ये अतिरिक्त झाला किंवा काय झाले तर त्याची नियुक्ती ही परत त्याच्या कॅटेगरीमध्ये होणार नाही. आणि त्याच प्रकारे जर समजा एखादी ओपनची जागा आहे आणि जर त्या SC ST OBC किंवा जे कोणत्याही कॅटेगरीमधील उमेदवार आहेत त्यांनी जर ओपन इतकी आपली गुणवत्ता सिद्ध केली नाही तर अशा उमेदवाराची निवड सुद्धा ओपन प्रवर्गामधून केली जाणार नाही, करू नये, अशा प्रकारे या ठिकाणी दाखला देण्यात आलेला आहे. तर हा दाखला या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. आता मग यावरून सर्वोच्च न्यायालयाने हा जो निर्णय आहे तो दिलेला आहे की या ठिकाणी जे उमेदवार कोणत्याही कॅटेगरीमधून CTET किंवा TET pass झालेले आहेत परंतु त्यांनी त्या कॅटेगरीचा लाभ घेतला, म्हणजे थोडक्यात काय तर त्यांना 90 पेक्षा कमी मार्क्स आहेत, तर अशा उमेदवाराला ओपन मधून नियुक्ती देऊ नये. याचं कारण म्हणजे काय तर जो काही उमेदवार आहे, जो रिस्पॉन्डंट्स आहे, म्हणजे ज्या उमेदवाराला 89 किंवा 82 मार्क्स आहेत अशा उमेदवारांनी ही याचिका दाखल केली होती. तर हा जो उमेदवार आहे हा उमेदवार कम्पेअर करतोय पहा ओपनच्या जागेसाठी, म्हणजे ओपनच्या जागेसाठी पहा त्याची स्पर्धा चालू आहे, परंतु ऑलरेडी ओपनच्या जागेमध्ये ओपनच्या जागेसाठी जे उमेदवार पात्र आहेत त्यांनी त्यांच्या ओपनच्या जागेसाठी जी स्पर्धा आहे ती करून आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे आणि त्या CTET किंवा TET मध्ये पण 90 पेक्षा जास्त स्कोर घेतलेला आहे. बघा समजून घ्या, या ठिकाणी हे महत्वाचं आहे की जर तुम्हाला ओपनच्या जागेवरती घ्यावं असं तुमचं मत असेल तर या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार तुमचा जो काय स्कोर आहे हा ओपनच्या म्हणजे ओपन इतका म्हणजे ओपनचा स्कोर काय आहे तर 60%, म्हणजे तुम्हाला ओपन इतके 60% गुण TET किंवा CTET मध्ये असतील तरच तुमचा विचार हा ओपनच्या जागेवरती केला जाईल, अन्यथा जर तुम्हाला कमी मार्क असतील तर तुमचा विचार फक्त त्याच कॅटेगरीमध्ये केला जाईल. अशा प्रकारचं या ठिकाणी ऑब्झर्वेशन, अशा प्रकारचा जो निर्णय आहे तो देण्यात आला. आणि शेवटी सर्वोच्च न्यायालयामध्ये जे DSSSB आहे, जे दिल्ली बोर्ड आहे ते गेल्यानंतर तर त्यांचं जे मत होतं की या ठिकाणी ओपनच्या जागेवरती कॅटेगरीमधून जे उमेदवार पास झालेले आहेत CTET किंवा TET म्हणजे ज्यांना 5% सवलत दिलेली आहे, ज्यांना 90 पेक्षा कमी मार्क आहेत त्यांना या ठिकाणी घेणार नाही किंवा आम्ही जे घेतलेलं नाही त्या ठिकाणी पहा बरोबर आहे. तर हे सर्वोच्च न्यायालयाने पहा सिद्ध करून दाखवलं किंवा सर्वोच्च न्यायालयाने पहा ते खरं ठरवलं आणि याचाच आधार या ठिकाणी पहा आत्ताची जी निवड यादी आहे ती निवड यादी पहा घेण्यासाठी लावलेला आहे. पहा R Bhanumati, त्यानंतर AS Bopanna आणि ऋषिकेश रॉय. तर अशा प्रकारे हे खंडपीठाने निर्णय 24 ऑक्टोबर 2019 रोजी देण्यात आलेला आहे आणि या निर्णयाचा जो काही उल्लेख आहे तो या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. 11/254/2019 दिनांक 24 ऑक्टोबर 19 यामध्ये जे सांगितलेलं आहे की जर एखाद्या उमेदवाराने आपली कॅटेगरीमधून TET किंवा CTET pass केली असेल, जर त्यांना 90 पेक्षा कमी मार्क असतील तर त्यांचा विचार हा ओपनच्या जागेवरती करू नका, होणार नाही आणि तो केलेला नाही. त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये जो काही संभ्रम होता की या ठिकाणी असं कसं झालेलं आहे, आता जर तुम्ही इतर भरती प्रक्रियेचा जर विचार तुम्ही शिक्षक भरतीशी लावत असाल त्या ठिकाणी ते पूर्णपणे चुकीचं आहे. सर्वोच्च न्यायालयाचा जो आदेश आहे, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश याचं पालन या ठिकाणी पूर्णपणे केलेलं दिसून येतं आणि जाहिरातीमध्ये तशा प्रकारची सूचना का दिली नाही त्याचं या ठिकाणी तुम्हाला स्पष्टीकरण सांगितलेलं आहे. तशा प्रकारचे सुद्धा आर्ग्युमेंट झालेलं आहे आणि म्हणजे जाहिरातीमध्ये ते दिलं जावं असं काही नाही. त्या ठिकाणी जो नियम आहे तो नियम आहे, सर्वोच्च न्यायालयाने तो सांगितलेला आहे आणि त्याचा या ठिकाणी जाहिरातीमध्ये उल्लेख असावा किंवा नसावा याच्याशी काहीही संबंध नाही. त्याच्यामुळे जी प्रक्रिया राबवलेली आहे ती तर या ठिकाणी या जजमेंट अनुसार या ठिकाणी योग्य आहे असं या ठिकाणी पूर्णपणे दिसून येत आहे. त्याच्यामुळे ज्यांची निवड झालेली आहे अशा सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन. आणि जो काही निकाल किंवा जो कट ऑफ लागलेला आहे कमी म्हणजे जनरलचा कमी लागला, कॅटेगरी जास्त लागला, याबद्दल तुम्हाला पूर्णपणे स्पष्टीकरण आहे ते विथ प्रूफ मी सांगितलेलं आहे, दिलेलं आहे. तर तुमच्या मनात शंकांचं निरसन झालेलं असेल. अजूनही काही तुम्हाला शंका असतील तर हे जे काही जजमेंट आहे ते तुम्हाला टेलिग्राम चॅनलला पण मी टाकतो, त्या ठिकाणी तुम्ही ते वाचावं, कोणालाही दाखवावं, त्याचं थोडासा अभ्यास करावा, म्हणजे तुमच्या मनात सर्व शंकांचं पण निरसन होईल. आणि आता इथून पुढे तुम्हाला काय करावं लागेल म्हणजे TET परत द्यायची, 90 मार्क्स घ्यायचे आणि आपणही कॅटेगरी आणि ओपनसाठी पात्र व्हावं अशा प्रकारचा तुमचा विचार असावा. अशा प्रकारे मी तुम्हाला सजेशन देऊ शकतो, कारण आता या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाही, कारण ज्या गोष्टी चालू आहेत त्या संपूर्णपणे या ठिकाणी न्यायालयीन जे निर्णय दिलेले आहेत किंवा जे काही नियम आहेत त्यानुसार दिले आहेत. आता पाठीमागं काही निर्णय किंवा काही नियम लागू केलेले नव्हते, आता त्या गोष्टी या ठिकाणी झालेल्या आहेत. परंतु एक आयुक्तांनी एक स्टेटमेंट दिलेला आहे की या ठिकाणी जे नियम आहेत ते नियम दुर्लक्षित करून चालणार नाही, जे दुर्लक्षित केले तर त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे एक्सक्यूज नसणार आहे. त्याच्यामुळे जे नियम आहे त्या नियमानुसार या गोष्टी झालेल्या आहेत हे या ठिकाणी आपल्या सर्वांना मान्य करावं लागेल. तर अशा प्रकारे आपण ओपनचा कट ऑफ हा कमी लागला आणि कॅटेगरीचा कमी जास्त लागला याबद्दल जे स्पष्टीकरण आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.